हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण सर्वांनी बातमी बघितली. RJ Simran radio jockey होती, जम्मू काश्मीरची 25 वर्षाची मुलगी. आपण तिचे रील्स तर हे सगळं भरपूर बघितलेलं असेल, इन्स्टावर असेल, येत असेल. आणि तिनं 25 तारखेला डिसेंबरला गुरुग्राममध्ये राहत होती भाड्याचं घर घेऊन, तिथे आत्महत्या केली. हे बघताना सगळ्यांनाच एकदम एवढी उत्साही आणि खळखळून वागणारी मुलगी कसं काय असं केलं असं वाटलं, सगळ्यांना वाटलं, तसं मला पण वाटलं. मग मला वाटलं ह्याच्यावर आपण एक व्हिडिओ करूया. म्हणजे काही social media हे आभासी दुनिया आहे, हे काही खरं नाही आहे. आपल्या तरुणाईला वाटते हेच आपलं खरं आहे. हो, मला एवढे व्ह्यूज पडले, एवढे सबस्क्रायबर्स आहेत, एवढे फॉलोवर्स आहेत, आपल्याला वाटते आपण कोणतरी ग्रेट आहोत. किंवा कधी कोणाला व्ह्यूज कमी झाले, हे झालं की वाईट पण वाटते. म्हणजे हे खरं आहे का ते? हे खरं नाही आहे. ॲटलिस्ट आजचे यंग जनरेशनना जरा स्ट्रॉंग व्हायला शिकायला पाहिजे. हे असं दिसते किंवा आपण कित्येक वेळेला आपल्याच नातेवाईकांचा, मित्रमंडळींचे फोटो बघतो, कुठे गेलेत, अगदी फॅमिली फोटो असतात त्यांचे असतात, आपण म्हणतो अयो किती मजा करतात हे, आपण मात्र काही नाही बाबा. म्हणजे ॲक्च्युअली तिथे दिसणारे फोटो किंवा ते हसरे चेहरे, आता सिमरनचं तुम्ही बघितलात, कोणालाही वाटेल का? नाही. त्यामुळे हे सगळं खोटं आहे. social media ही खोटी दुनिया आहे आणि ही सोशल मीडियावर खुशी बघताना माणूस स्वतःची खुशी विसरतो असं मला वाटते. लाखो फॉलोवर असतील तुम्हाला, पण ॲक्च्युअली तुम्ही एकटेच असता.
असं नसलं तर असं झालं नसतं. ह्याच्यापेक्षा आणि एक एक्झाम्पल देते. नुकतेच इलेक्शन झाले, आपल्याला माहीत आहे, लाखो फॉलोवर असलेला माणूस इलेक्शनला उभा होता. त्याला वाटलं होतं आपल्याला एवढे फॉलोवर्स आहेत social media वर, म्हणजे मी नक्की जिंकून येणार. पण काय झालं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यानं ठेवलेलं डेपॉझिटसुद्धा जप्त झालं. त्यामुळे एस्पेशली तरुणाईला मला सांगायचं आहे, हे social media तुम्ही वापरता ठीक आहे, पण त्यातनं तणाव घ्यायचा का? किंवा आज माझे $15 जमा झाले, उद्या $5 जमा झाले की लगेच दुःखी होतात, हे बरोबर आहे का? हे खरं नाही आहे. टाइमपास म्हणून ठीक आहे, रोजचा तुमचा 1-2 तास जातो, तो घालवा, त्यातलं काही नवीन शिकायला मिळते शिकून घ्या, पण this is not life. हे तुम्हाला नक्की पाहिजे. तुमचं मन स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, नाही ते आपल्याला कळायला पाहिजे ही social media ही एक दिखावट करायची दुनिया आहे, ही खरी दुनिया नाही आहे. त्यामुळे ह्याचा प्रेशर मला तरी वाटते कोणी घेऊ नये. आणि ह्याच्याशिवाय मला आणि एकात कारण जाणवते, आपण सर्वांनी ह्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आपली मुलं बाहेर असतात, एक एकटी असतात नोकरी कामानिमित्त, तेव्हा त्यांना घरातून ते लांब राहतात आणि ऑफिस वगैरे असलं तरी ऑफिसमध्ये काही सगळीकडे तसंच असते की आपल्याला माहीत आहे कोण जवळचं असते, समोरना गोड बोलेल, मागणं आणि काही चाललेलं असते. हे सगळं सगळीकडे कुठल्याच फील्डमध्ये कुठल्याच ऑफिसमध्ये हे सगळं चाललेलं असते. त्यामुळे ती मुलं आपले आपले मनात दुखी असतात हे आपण जरा समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मुलांना आपण बाहेर ठेवलं तरी आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. आता हे RJ सिमरनचंच बघा. हां, ती होती मूळ जम्मू काश्मीरची म्हटलं, 25 वर्षाची, गुरुग्राममध्ये भाड्याचं घर घेऊन सेक्टर 47मध्ये राहत होती. 7 लाख फॉलोवर्स आहेत. हां, तिला जम्मूची धडकन म्हणून सुद्धा म्हणतात. आणि ह्या दुनियेत तरी तिला एकटं वाटत असावं. तिचे आईवडील म्हणतात ती गेले 2-3 महिनेपासून जराशी तणावात होती. हे तुम्हाला माहीत असलं की तुम्ही जराशी काळजी घ्यायला पाहिजे होती का नाही? त्यामुळे परिवार म्हणा किंवा काही एफेअर्स, बाहेर असताना आपली मुलं मुली कोणाबरोबर राहतात काय, आणि राईट टाईमला लग्न वगैरे झालं नाही की त्याचा पण तणाव असतो. आपले आईवडील, कित्येक माझे सबस्क्रायबर्स पण मला म्हणतात आईवडील मागे लागलेत, लग्न कर लग्न कर. कशासाठी सांगतात ते? बरोबर आहे ते सांगतात तर का जरा आपलं टेन्शन कमी होते. आता ही पण एकटी होती, तिचे मित्र होते तिथे सगळे. 4-5 महिने तिचं लग्न पण ठरलेलं होतं म्हणे तिचे कोणतरी मित्राबरोबर. असं सगळं वाचायला ऐकायला मिळते. पण एवढं मात्र खरं, आजची यंग जनरेशन फार हे social media ला वाहून घेतलेली आहे. लहानपणीपासून हो, एवढ्याली छोटी मुलं, परवा मी बोलताना ऐकलं, साऊथ कोरियाला जायचं आहे आम्हाला म्हणे. का तिथलं कुठलं तर ग्रुप वेल नोन आहे बघा, मला काही माहीत नाही तेवढ्या डिटेल्स. म्हणजे एवढी 5-6 वर्षाचे मुलांना सुद्धा एवढा वेड लावावा. कुठला तर BTS group का काय तर मुला म्हणाली, मला तेवढं काही नक्की माहीत नाही, मी काही तेवढं बघत नाही आहे, मी कामापुरतं वापरते, त्यामुळे मला तुम्ही हे तज्ज्ञानी म्हणालात तरी चालेल. का म्हणजे खरं जग काय आहे हो, आपण बाहेर जातो, एकमेकांना भेटतो, हिंडतो फिरतो, हां, ही खरी दुनिया आहे.
आणि हे social media हे सगळं एक दिखावटीची दुनिया आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे त्याला किती वेळ द्यायचा किंवा किती आपण ते गुंतायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. जरा फॉलोअर्स कमी झाले काय, जास्त झाले काय, हे टेन्शन घेऊन उपयोगाचं नाही, का म्हणजे हे काही खरं नाही आहे. त्यामुळे मला यंग जनरेशनला एस्पेशली, का म्हणजे मोठ्यांची काळजी नाही आहे, मोठ्यांना कळते तेवढं, ते तेवढे वापरतात, पण त्यांना खरं काय हे काय माहीत आहे. कोणी मित्र आले गप्पा मारायला, लगेच आपण सगळं आपले मोबाईल बंद करतो, ठेवतो आणि गप्पा मारतो. पण आत्ताची यंग जनरेशन तशी नाही आहे. त्यामुळे मी यंग जनरेशनला सांगते, हे सगळं आभासी दुनियेतनं हे जरासं स्वतःला लांब ठेवा. आपलं लाईफ म्हणजे social media नाही आहे. आपल्याला जरा रेक्रिएशनसाठी तेवढे पुरतं आपण वापरू, पण real life is more than social media. Have a good day.